नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
I C D S प्रकल्प खटाव दोन अंतर्गत चोराडे बीट अंगणवाडी व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आरंभ बालक पालक मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीत व प्रार्थना करून करण्यात आली. चोराडे गावचे सरपंच संजय पिसाळ, उपसरपंच सुधाकर कुंभार, पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते सुहासदादा पिसाळ, मुसांडवाडीचे सरपंच दाऊद पटेल, उपसरपंच दिलावर पटेल, ग्रामसेवक कांबळे अण्णा, प्रकल्प अधिकारी Patole, supervisor Karande madam, Gaikwad Salunkhe madam, doctor Kumbhar, C R P, आशा सेविका यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. नंतर मान्यवरांना एक झाड देऊन स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक साळुंखे मॅडम यांनी केले. करांडे मॅडम म्हणाल्या, खेळणी नको, खेळ पाहिजे. आताची मुलं मोबाईल गेममध्ये गुंतून पडली आहेत. त्यांना मैदानी खेळाचे वेड लावले पाहिजे. त्यासाठी पालकांनी जागरूक राहणे गरजेचे आहे. सुहास पिसाळ म्हणाले, अशा वारंवार कार्यक्रमामुळे जनजागृती होते. सेविका मदतनीस या किशोरी मुली, लहान मुलं, गरोदर महिला यांच्यासाठी योजना येतील. त्या योजना आमच्या गावात घरोघरी पोहोचवण्याचे काम अंगणवाडी सेविका मदतनीस छान काम करत आहेत. आरंभ स्टॉलचे फीत कापून सरपंच संजय पिसाळ यांनी उद्घाटन केले. नाव नोंदणी, ओटी भरण, मिशन धाराऊ, चौरस आहार, खेळघर, बाळकोपरा, शरीर ऊर्जा वर्धक, संरक्षणात्मक आहार, आकार, विज्ञानुभव, स्पर्शज्ञान, लसीकरण, मी कसा दिसतो, सापशिडी, भविष्याचे झाड, सेल्फी पॉइंट याचे पालकांना माहिती देण्यात आली. ग्रामपंचायततर्फे सर्वांना जेवण देण्यात आले. यावेळी बुवासो पिसाळ, आबा काशीद, रमेश पिसाळ, पत्रकार, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन नीलम थोरात, राणी मदने. ग्रामपंचायतीच्या सहकार्यामुळे आम्ही छान कार्यक्रम घेऊन सर्वांना जेवण देऊ शकलो, असे बोलत इंताज मुल्ला यांनी आभार मानले. Nitin Kulkarni, seven star news, Pusesavali.